पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यातने अख्ख्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असं पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आहे आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय आहे या ठिकाणी अशा अनेक कार्यवाही होतात पकडलं जातं काही पकडलं जातं दुसरा भाग असा आहे याच्यामध्ये की पोलिसांनी यामध्ये ज्या ज्या ठिकाणी कारवाई केली त्या कार्यवाहीचे व्हिज्युअल्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी जे जे काही दाखवलं ते तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जगासमोर आलं पोलिसांना असा कोणता अधिकार आहे की प्रायव्हेट लाईफ मधले हे व्हिज्युअल्स सगळे समोर दाखवावे पोलिसांनी हे निव्वळ बदनामी करण्यासाठी केलेलं कृत्य आहे म्हणजे पोलिसांना असे चेहरे दाखवण्याचा अधिकार नाही महिलांचे तर अजिबातच नाही परंतु या ठिकाणी महिलांचेही चेहरे दाखवले गेले पुरुषांचेही चेहरे दाखवले गेले आणि एक त्याच्या माध्यमातन याच्यामधन कशी बदनामी करता येईल अशा सर्वात एक सूत्र याच्यामध्ये त्यांनी ठेवलं खरं म्हणजे या संदर्भामध्ये डॉक्टर प्रांजल खेवलकरांना पहिल्या नंबरचा आरोपी करण्याचं कारण काय त्यांच्यावर कुठलाही गुन्हा नसताना त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा आहे असं सांगण्यात आलं पोलीस प्रेसमध्ये की त्यांच्यावर गुन्हा आहे त्यांच्यावर आजपर्यंत आयुष्यात एकही गुन्हा नाही ते गुन्हेगार प्रवृत्तीचे नाही वैद्यकीय क्षेत्रातले नावाजलेलं नाव ना आहे अशा स्वरूपामध्ये खोट त्या संदर्भामध्ये पोलिसांनी करणं की यांच्यावर गुन्हे दाखवला ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉइंट सात काहीतरी एम एल तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्स मध्ये सापडला हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधनं दिसत आहे त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमात त्याच्यामध्ये दिसत आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पूर्वी जे काही असेल पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं यांनी या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता बाकी त्यांनी एकाच मुलीच्या जा याच्यामध्ये होतं तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं खरं आहे की नाही परंतु यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्राजील खेवलकरचं नाव गेलं एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे यामध्ये जे काही मिळालेले अंबाले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये पोलीस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मला समजलं काल किंवा अल्कोहल सापडलं दोघांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल दर आपल्या ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल हवाल तर पोलिसांकडे येतो हा मीडियाकडे कसा आला आणि मीडियाकडे जरा आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्जचा रिपोर्ट का नाही आहे अजून ड्रग्जचा रिपोर्ट यायला पाहिजे होता मग ड्रग्जचा रिपोर्ट येत नाही अल्कोहलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळात ड्रग्जच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर अलीकडच्या कालखंडामध्ये वर्षेकारच्या संदर्भातला आपला अनुभव ताजा आहे त्या ठिकाणी ब्लड मध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला दोन हात झाले अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना मग अल्कोलचा या संदर्भामध्ये जर अहवाल येतो हा येत नाही अल्कोहोल दोघांनी घेतला त्याच्यात नाव येत आहे की प्रांजल खेळलकरांनी या दोष नावाचं आहेत नाव येऊन मीडियाला खरं काय खोटं काय ते माहित नाही परंतु यामधून जे माझ्या जावायाने मला सांगितलं की मी कधीही आयुष्यात आयुष्यात ड्रग घेतलेली नाही आत्ताही ड्रग घेतलेला नाही असं त्यांनी म्हणे मेडिकल रिपोर्ट येईल त्यावेळेस खरं खोटं समजेल आपल्याला पण मेडिकल रिपोर्ट आतापर्यंत काय येत नाही मला संशय घ्यायला त्या ठिकाणी जागा आहे दुसरं या ठिकाणी अल्कोहोल आपला छाप्यामधील व्हिडिओ मीडियाकडे कसे आले वगैरे ठेवले पण यामध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की त्यांचे माझ्या जावयाने मला सांगितलं की माझ्यावर पाळत ठेवण्यात आली ज्या ज्या ठिकाणी मी जायचो त्या ठिकाणी पाळत ठेवण्यात आली त्यांनी ज्या ठिकाणी गेले दोन तीन ठिकाणी एक प्लेन याच्यामधले म्हणजे सिव्हिल ड्रेसमधले पोलीस त्यांची पाळत ठेवत होते आणि त्याचे व्हिडिओ आहे मी त्यांनी असं सांगितलं नाही त्यांचे व्हिज्युअल्स आहे व्हिडिओ आपल्याकडे आहे असं त्यांनी मला सांगितलं ते आल्यानंतर ते बोलतील त्याच्यावर मग या पोलिसांना पाळत ठेवण्याचं काय कारण आहे त्यानंतर आपल्याकडे त्याचे आहे ज्या वेस्टर्न हॉटेलमध्ये हे गेले होते त्या वेस्टर्न हॉटेलमध्ये सुद्धा पोलीस आले रात्री एक ते साडेतीनच्या दरम्यान ते इन हॉटेलला आले वेस्टर्न हॉटेलचे जे पार्किंग स्टेशन आहे पार्किंग आहे त्या पार्किंगचे ज्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे लावलेले आहे त्या कॅमेरेच्या मध्ये जे हे प्लेन वगैरे पोलीस आहे ते दिसत आहे जे पोलीस तिकडे होते तेच पोलिस इकडे दिसत आहे एकंदरीत हा प्रकार संशयास्पद आहे या ठिकाणी पोलीस इतकी तत्परता दाखवतात की लगेच त्या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स घेतात लगेच सगळे विज्युअल्स त्याच्यामध्ये दाखवतात एवढी तत्परता प्रफुल्ल लोढा जो हनी ट्रॅप मध्ये अडकलेला आहे जो बलात्कारामध्ये अडकलेला आहे ज्याने गिरीश महाजनांवर आरोप केलेले आहे या संदर्भामध्ये पोलीस यंत्रणा किंवा सरकार पुढाकार घेऊन का जनतेला माहिती देत नाही त्या ठिकाणी बाकी माहिती द्यायला टाळा खरं तर नाशिकला जे काही सेक्स स्कॅन्डल झालं म्हणा आणखी काही हनी ट्रॅप झाला म्हणतात त्याची इतकी गौभाव त्या ठिकाणी केलं त्या महिलेने जे आरोप केले त्याच्यानंतर तीन ठिकाणी ते मागे घेतले अशा स्वरूपाचे जे आहे वस्तुस्थिती जी आहे त्याच्याबाबत सरकार का करत नाही एकंदरीत एक पोलीस यंत्रणा या संदर्भामध्ये कशाही रीतीने खडसे बदनाम झाला पाहिजे अशा स्वरूपाचा हा प्लॅन केलेला दिसतोय कारण ह्याच्या माध्यमातून हे दिसत आहे चित्र की इथे वारंवार वारंवार वार खळसेंचे जावे खळसेंचे जावे अरे असेल, असेल तर त्याच्यामध्ये कार्यवाही करा मी त्याच्याबद्दल नाही म्हणणार नाही जर सत्य असेल तर कार्यवाही करायला कुठली ना नाही पण अशा रीतीने जर कोणी प्लॅन करून करत असेल तर ते योग्य नाही आणि सरकारने याचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी उत्तर दिले पाहिजे किंवा कशासाठी कोणत्या कारणासाठी व्हिज्युअल्स बाहेर आले कोणी केले त्यांच्या समोर पोलिसांनीच हे केले फोटो काढले पोलिसांनी फोटो काढले लगेच मीडियाला आले पोलिसांनीच त्याचे व्हिडिओ चित्रकरण करताच पोलिसच त्या ठिकाणी व्हिडिओ चित्रण करायचे आणि जनते समोर ते मांडायचे याचा उद्देश काय दुसऱ्या ठिकाणी करत नाही आणि तुम्हाला कुणी अधिकार दिले प्रायव्हेट लाईफ मधले हे करायचे ज्या ठिकाणी माझ्या जावयाचा मोबाईल तुमच्याकडे तुम्ही जप्त केला एक लॅपटॉप चार वर्षांपूर्वीचा जुनाही तुम्ही घेऊन गेले आणखी काही घेऊन जायचं असेल तर घेऊन जायचं त्याची माझी व्हॉट्सअप पण त्या मोबाईलमध्ये आमचे जे फॅमिली फोटो होते ते फोटो मीडियाला येतात कसे पोलिसांना कुणी अधिकार दिला फॅमिली फोटो छापायचा माझ्या पर्सनल लाईफ मध्ये तुम्ही काय हस्तक्षेप करू शकता कुणी अधिकार दिला आणि कुणाच्या सांगल्यावरून पोलीस हे आहेत कुणीतरी याच्या मागे सूत्रधार आहे पोलीस बाहुल्यासारखे काम करून राहिलेले आहेत आणि त्यामुळे या संपूर्ण गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे यासाठी हे केलं पाहिजे म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मी मागणी करणार आहे आणि या ठिकाणी आज आहेच कोर्टामध्ये कोर्टामध्ये एक जर काही येईल ते होईल त्याच्याबद्दल नाही पण संशयाला अनेक ठिकाणी जागा आहे कारण दोन ग्रॅम असतं तर मग जामीन झाला असता मग टू पॉईंट सेवन करणं त्या ठिकाणी त्या ठिकाणी गांजा दाखवणं या ठिकाणी अशा स्वरूपावर जे प्रयोग केले के गेले आहे मुळात सातच बसलेले आहे तिथे कोणताही नाच गाण्याचा कार्यक्रम नाही आहे कोणत्याही प्रकारचे लेझर बिझर सारखे लाईट नाही आहे कोणत्याही प्रकारचे दारूचे फार मोठे भंडार नाही आहे जे शेकडो माणसं असतात त्याला रेव पार्टी म्हणतात असं माझं मत आहे माझं समज आहे व पोलिसांनी याचाही खुलासा केला पाहिजे की सात जणांचा रेव पार्टी होऊ शकते का ते प्रायव्हेट पार्टी असेल त्याच्या संदर्भात पोलिसांना अशा स्वरूपाचं रेऊ पार्टीचं स्वरूप देणं अत्यंत देन चुकीचं आहे असं माझं मत आहे मुलाकारण खडसेंना बदनाम करण्यासाठी हे झालेलं आहे कारण अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक प्रकरणं मी वारंवार वार, सरकारचे बाहेर आणतो आहे रोहिणीताई वारंवार वारंवार सरकारवर हल्ले करत आहेत यांचं तोंड तो तो कसं बंद करून टाकायचं यांना बदनाम कसं करायचं यासाठी रचलेलं आहे षडयंत्र आहे हे बघा हे काहीही झालं तरी सत्य समोर येईल हो न्यायालयामध्ये प्रकरण आहे त्यामुळे अधिक मी काही जास्त बोलू शकत नाही जे काही आहे ते सत्य समोर येईलच त्याच्या माध्यमातून पण याचा अर्थ असा नाही आहे की आम्ही दबून जाऊ आर लढा चालू राहणार त्या सत्य आहे चालू राहणार समाजासमोर मी मांडणार माधव वारंवार सांगितलेलं आहे या ठिकाणी की या संदर्भामध्ये मी वारंवार गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये हनी ट्रायपच्या संदर्भात जे प्रबुत्व लोढा सांगतो आहे त्याचं उत्तर सरकार का देत नाही त्या सीडीचं काय एवढं हे होत नाही मी स्वतः ती सीडी पाहिलेली आहे त्याने मला ते दाखवलेली आहे पण मध्ये तो दाख त्याने सांगितलं ते की मी दाखवलं होतं प्रफुल्ल लोढाने स्वतः सांगितलं मी कस एक मिनिट खडसरने दाखवलं होतं त्यांनी सांगितलेलं आहे स्वतः त्याचे सीडी आपल्याकडे आहे पण जे दाखवलं ते माझ्याकडे नाही आहे त्याने दिलंच नाही असंही त्यांनी सांगितलं मी दिलेलं नव्हतं मग जे त्याने ते पाहिलेलं आहे त्याच्या संदर्भात चर्चा करावी चौकशी करावी तो भाग वेगळा होता मी त्या भागावर बोलणार नाही मी आज फक्त एवढ्या भागावर बोलेल की या ठिकाणी माझ्या जाबाईने हे सगळं व्हायच्या आधीच हे सांगितलेलं होतं की हे पाळत असे असे आणि असे असे व्हिडीओ ग्राफ आमच्याकडे आहे तर त्याच्या चौकशा करा ना तुम्ही त्या जाऊ द्या तो प्रकार मग तो त्या प्रकाराचा छडा आम्ही लावूच आणखी नाशिकच्याही प्रकरणाचा ना लावूच आणखी आमच्याकडे साताऱ्याचं प्रकरण एक आहे हॅन्डी संदर्भामधलं दोन माजी मंत्र्यांचं आणि एक मंत्र्यांच्या मुलाचं ते आलेलं आहे ते खात्री करू पण तिथे लोकल चॅनलना ते प्रकाशित केलेलं आहे महाराष्ट्रावर अशा स्वरूपाचे जे आहेत आहे पुढे येऊ नयेत म्हणा प्रयत्न दिसतोय पण याचा अर्थ असा होणार नाही की तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला बदनाम करा चांगले मला असा कोणावर आरोप करायचा नाही जोपर्यंत न्याय प्रविष्ट आहे आणि जोपर्यंत जर निकालापर्यंत येत नाही तर त्याच्यामधलं काही तथ्य येत नाही तो पण कोणावर आरोप करणं बरोबर नाही पोलीस ज्या करतायत त्या भूमिकेवर मी प्रश्नचिन्ह उभा केलेला आहे ये ना समज कोण असं आहे मी अनेक वर्षापासून राजकारणात आहे मी शोध पत्रिका पाहिलेली आहे आता तुम्ही शोधा ना तुम्हालाच आवाहन करतो नाही जे जे काही याचे उत्तर मीडियाने शोधा ना तुमच्या सूत्राकडून जे माहिती येईल ते शोध करा ते येईल बाहेर येईल आज नाही बाहेर येईल नक्की हे सरळ सरळ आहे बघा पोलीस यंत्रणा जी असते ते स्वतःहून जे कार्यवाही करते त्याच्यावर माझा विश्वास आहे परंतु अलीकडे हे जे दिसत आहे विज्युअल दाखवणं नाव समोर आणणं वारंवार फोटो दाखवणं हे जे चित्र आहे हे नियमाच्या बाहेर आहे म्हणून आक्षेप आहे हे माझा आक्षेप आहे की बघ अल्कवलचा रिपोर्ट येतो आणि ड्रगचा काय रिपोर्ट येऊ शकत नाही कारण त्याला शंका घ्यायला जागा यासाठी आहे की पोरसेकारच्या संदर्भामधला अनुभव आहे मी कोण्या मंत्र्यावर कुणा मुख्यमंत्र्यांवर आरोप करतो नाही आज माझा संशय पोलिस यंत्रांना संशय म्हणजे पोलीस यंत्रणाला प्रश्न असं का व्हावं तुम्ही आले की प्रांजल खेवरकर यांनी असं म्हणता म्हणजे एक प्रांजल आरोप आरोपी त्याच्यामध्ये बाकीचे आरोपी नाहीत का ज्यांच्या हातामध्ये ड्रग सापडले ते नाहीत का ह्याच्या हातात ड्रग नव्हते हे तर तुमच्या याच्यामधून दिसतं की हा उभा आहे की बाजूला आमचा जाऊ बाजूला उभा आहे आणि त्याच्या हातात ड्रग नाही हे तुमच्याच याच्यात दिसत आहे आता ड्रग सेवन केलं की नाही केलं ते तर त्याच्यानंतर येईल ते आल्यानंतर मी बोलेन पण तुम्ही त्याच्या दाद्या निष्कर्ष जर काढायला लागलं तर हे चुकीचं आहे तुम्हाला ज्या ठिकाणी सत्य येईल तुमच्या समोर मी बोले

माझा प्रश्न असा आहे की या सगळ्या ज्या हालचाली झाल्या पोलिसांनी स्टेशन डायरीत लिहिल्या आहेत का ह्या प्रत्येक गोष्टीच्या मग स्टेशन डायरीत करावी लागते स्टेशन डायरीत आम्ही इथं झालो आहे आम्ही इथं चाललो आहे आम्ही इथं करतोय आम्ही इथं गेलो आहे आम्ही इथून आलो आहे हे सगळं स्टेशन डायरीत हवं असतं सरळ तुम्ही येता यांच्या संदर्भातले करता आणि त्याच्या मागची जी घटना आहे या संदर्भामध्ये तर हे ठरवून केलेलं आहे असं म्हणायला वाव आहे परंतु चौकशीचा भाग आहे आणखी चौकशीमध्ये काय आहे इतकं जावयाचं काय तुम्ही तुमच्या खिशात आता मी टाकलाय काय तुमच्या खिशात सापडला आत्ता आत्ता तुमच्या खिशामध्ये आहे मला असं वाटतं कोकीण आहे का मी काय करणार आहे त्याला तर मी टाकलं आणि त्या महिला काय अशा काही असतील तर त्यांचे फोटो दाखवायचे कुणी अधिकार दिला महिलांचे फोटो दाखवण्याचा मला चला चला आता तो विषय इथे नाही त्याचे स्वतंत्र पत्रकार परिषद होईल चला पोलिसांना काही रिकवर करायचं नसतं पण पोलिसांची पद्धत असते घरामध्ये आल्यानंतर लॅपटॉप घेणं मोबाईल घेणं त्यानंतर त्याच्यामध्ये काही नवीन काही मिळू शकतं याच्यात काय मिळणार आहे तर पारिवारिक फोटो मिळाले ते तुम्ही बाहेर केले वास्तविक पारिवारिक फोटो पोलिसांना अधिकार कोणी सांगितला गुगलच्या संदर्भातले एका आमदाराकडे कसं काय जाऊ शकतं हे पोलिसांच्या आहे आमदाराकडे कसं जाऊ शकतं आणि आमदार कसा काय पत्रकार घेऊ शकतो आमच्या जळगावचा तो कसं काय पत्रकार परिषद या फोटोच्या संदर्भामध्ये गुगलच्या संदर्भामध्ये म्हणजे पोलीस जे आहे ते जाणीवपूर्वक करताय एखाद्या जा व्यक्तीकडे कसं जाऊ शकतो हे तो कसं फोटो प्रकाशित करू शकतो जेव्हा प्रायव्हेट आहे माझा अधिकार घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला घटना दिल्या अधिकार दिलाय माझ्या प्रायव्हेट लाईफ मध्ये तुम्ही करू शकता मग आता सात जणांची पार्टी रिओ पार्टी म्हणून घोषित करता यापुढे आम्ही स्वतः प्रयत्न करू की ज्या ज्या ठिकाणी सात जणांना अडकवलं अंमल पदार्थ असेल नसेल ही रिओ पार्टी अशी घोषित करण्यात मागणी केली आम्ही आता एक पत्र अजून दिलेलं नाही आज देणार आहे सासून एक पत्र दिलं आहे की तुमच्याकडे जेव्हापासून ब्लड कलेक्शन झालं तेव्हापासून ती सगळीचे सगळी जी काही तुमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरा लावलेले आहेत त्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामधून मला ती माहिती मिळावी एक दुसरं पोलिसांकडे आम्ही मागणी करणार आहे या ठिकाणी की तुम्ही जे काही व्हिज्युअल प्रकाशित केलेले आहेत त्या व्हिज्युअलची एक प्रथम आम्हाला मिळावी कारण ते तुम्हीच काढलेले आहे आता या संदर्भामध्ये जे गुगल ड्राईव्ह आहे या गुगल ड्राईव्हला कस गेलं बाहेर आहे जाऊ शकतं का पोलिसांनीच दिल्याशिवाय होऊ शकतं का त्या आमदाराकडे गुगल ड्राईव्हच्या संदर्भातली माहिती आहे ती माहिती आमदारांना कोण देत ते भाजपच्या आमदारांना कोण देत आहे जर तुमच्याकडे मोबाईल जप्त केलेला आहे तुमच्या ताब्यामध्ये मोबाईल आहे तर मोबाईलमधली सगळी माहिती बाहेर जशी काय जाते याचा पोलिसांवर प्रश्नचिन्ह उभं राहतं या, या संदर्भाचे उत्तर दिलं पाहिजे पोलिसांनी आगे आगे मी या संदर्भात माझं हे सगळं झाल्यानंतर पोलिसांविरुद्ध डिफरमेशनचा एक दावा दाखल करणार आहे या संदर्भातलं सगळं पण आता हा माझा विषय संपू द्या विषय संपल्यानंतर मी ते करणारच आहे मी त्या ठिकाणी असीम सरोदे म्हणून जे ऍडव्होकेट आहेत त्यांच्याशी काल बोलूनही आलो या दावा दाखल करण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी मी डिस्कशन केली त्यांनी मला सगळ्या मी त्यांना सांगितलं आणि त्यांनी सांगितलं याच्यावर आपण नुकसानीचा दावा होऊ शकतो पोलिसांवर दावा होऊ शकतो आणि या झाल्यानंतर आपण त्याचा विचार करू नक्की करणार चला ना तर बस झाला ना आता कशाला नवीन विषय काढला चला चला क्या में तो को में करने वाले, उसके में में जो होगा जो होगा कानून चलेगी उसके बारे में, में न्याय देवता पर विश्वास है वैसा तो मेरा पुलिस पर भी विश्वास है पुलिस भी कार्रवाई करेंगे तो अच्छा कार्रवाई करेंगे तो मैं उनका ही करूंगा उसका अभिनंदन करूंगा पर जो कुछ बातें हो रही है पुलिस की तरफ से वो बातों पर मेरा ऑब्जेक्शन है पहली बात यह है कि जो विजुअल्स दिखाए जा रहे हैं मैंने इंक्वायरी किया मैंने यहाँ ब्लड कलेक्शन के लिए लिया मैंने पुलिस को ले नहीं, नहीं कर सकते कानून नहीं कर सकते दूसरा बात है चेहरे बताते हैं लड़कियों के भी चेहरे बताए विजुअल में लड़कियों के चेहरे बाहर आए सबके चेहरे चेहरे ऐसे बता नहीं सकता पुलिस एक तो उनके ऊपर कुछ पड़ता है फिर बताना चाहिए पुलिस ने ऐसा क्यों किया तीसरी बात ऐसी है कि पुलिस ने जानबूझकर प्रांजल खेवर को पहले क्रमांकता क्रमांक बताया और उसमें बताया पुलिस ने कि इसके ऊपर पहले भी गुना दाखिल है हालांकि प्रांजल खेवर पर भी एक गुना नहीं है वो कोई क्रिमिनल आदमी नहीं है वो तो डॉक्टर डौ, है एमडी डॉक्टर है उसने कोई गुना किया नहीं रिकॉर्ड है फिर भी पुलिस ने जबरदस्ती झूठा क्यों लगाया क्योंकि इसके ऊपर उनको षड्यंत्र करना था तीसरी बात यह है कि जो गूगल ड्राइव है ये गूगल ड्राइव जब मोबाइल आप लोगों ने पुलिस ने जब तक किया मोबाइल ड्राइव जब तक करने के बाद मोबाइल ड्राइवर की सारी चीजें बाहर जो आ रही है मेरे प्राइवेट फोटो आ रहे हैं हम के बाहर अब देश में गए उसके फोटो आ रहे हैं पुलिस को क्या अधिकार है कि मोबाइल गूगल के पास का ये सारा का सारा एक एमएलए के पास जो जो भाजपा का है जलगांव जिले का उसके पास जाए ये मालूम कैसे गई जब आप क्या लग रहे मतलब पुलिस जान बुझ कर खर्चे फैमिली को बदनाम करने की कोशिश कर रही है तीसरी बात है कि अल्कोहल का रिपोर्ट तो आ गया पर ड्रग का रिपोर्ट क्यों नहीं आ रहा है क्योंकि मुझे संदेह है कि ड्रग के रिपोर्ट के बारे में कोई छेड़खानी हो सकती है ससुर में अब भी अभी, अभी हालांकि पुरुषों के संदर्भ में जो सब्जेक्ट था उसमें एक ब्लड के बारे में छेड़खानी हुई और इसलिए दो डॉक्टर अभी भी जेल में है इसलिए मुझे शक है कि अब अल्कोहल का आया ड्रग का नहीं आ रहा है मतलब कुछ छेड़खानी हो तो नहीं सकते कोई टेम्पर इसके बारे में करते नहीं है ये को इसके ऊपर शंका है

जब पर्स में मिला है तो उसको पहले गुनागार करना चाहिए ना जो यूनिवर्सेंट पर्सन बाहर खड़े ऐसे कैसे उनको कैसे कैसे क्या गुन्गार कर सकते हैं उनको उनका उल्टा जो है उनको जो है साक्षीदार बनाना चाहिए था पर ये जान बुझ कर रहे हैं और बार बार जो पुलिस बार बार आ रहा है रेव पार्टी बता रहे है रेव पार्टी की व्याख्या क्या है एक सात लोग बैठते हैं घर में समझो ऐसा पकड़ के बियर पीते हैं या और कुछ पीते हैं जो भी है सात लोगों के बारे में रेहू पार्टी हो सकती है रेव पार्टी की कोई व्याख्या है तो बार बार रेव पार्टी रेव पार्टी रेव पार्टी पुलिस को बदनाम पुलिस ने बदनाम करने के लिए उसको रेव पार्टी का नाम दिया हाँ मैं समझता हूँ कि कल घर गह, में घर में, को, में कोई बैठा तो को अगर रेव पार्टी बनेंगे महाराष्ट्र में नहीं पूरे देश भर में घर में बैठकर बर्थडे मनाना और कोई बनाना पांच सात घर के फैमिली के लोग बैठना ऐसा तो बार बार होता रहता है गुना शहर में तो ये बहुत बार दिखा है कि पार्टी के लिए, मतलब घर में बैठे लोग है कि पार्टी में मनाना ना गुना है अगर कोई अमले बाजार होगा तो ठीक है गुना है पर इसके बारे में उसने ड्रग अगर सेवन किया ही नहीं होगा तो इसके बारे में उसका नाम बार बार क्यों उछाला जाए जब तक की आपके पास रिपोर्ट नहीं आता आप क्यों ये बार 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 कहते रिपोर्ट आने के बाद बताओ कि भाई इसने ड्रग का सेवन किया था इसको कानून कानून होना ही चाहिए मैं सहमति दूंगा कि कानून उसको सजा मिलनी चाहिए मेरा हम है इसलिए मैं नहीं बोलूँगा कभी भी नहीं बोलूंगा पर ये जब सब हो रहा है हम लोगों को डराने के लिए हो रहा है क्यों हो रहा है डराने के लिए कि मैं खुद महाराष्ट्र तो में हनी ट्रैप और ये, लड़, ये लड़कियों के संदर्भ में हमारे गिरीश महाजन मंत्री है उसका नाम ले रहा हूँ और भी कई मंत्रियों का नाम ले रहा हूं और यह ठिकाने बहुत सारे ले रहे इस बारे में यह सब हो रहा है और इसी बारे में मेरा शक है मेरा संशय है मैं कभी इसके ऊपर न्याय देवता पर मेरा विश्वास है पुलिस पर मेरा अभी भी विश्वास है पर ये प्रश्न जो हो रहे हैं, उसके कानून के बाहर हो रहे हैं, इसलिए उनको क्वेश्चन पूछा है चलो अभी बहुत हो गया भाई चलो अभी आज के आज, आज के में क्या होता है उसके बाद फिर मिलेंगे अभी कुछ नहीं बोलना मुझे चलो नाश्ता वास्ता करके जाओ बंद करो क्या लाइट वेट बंद करो अरे नाश्ता